गेल्या वर्षी पावसाळ्यात सावित्री नदीवरचा पूल कोसळला आणि राज्यातील सर्वच पुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला. मात्र एवढी मोठी घटना घडल्यानंतरही आजही राज्यातल्या अनेक पुलांची परिस्थिती ही बिकट आहे. त्यापैकीच एक आहे औरंगाबाद शहरातल्या मध्यवस्तीत असलेला हा नागेश्वरवाडी भागातील पूल. दोन हजार अकरा पासून या पुलाची दुरुस्तीच झाली नाही. शहराच्या जुन्या वस्तीमधला हा सर्वात जुना पूल आहे. या पुलावरून रहदारी करताना नागरिकांसाठी हा पूल किती जीवघेणा आहे हे लगेचच लक्षात येईल. दुचाकी, चारचाकीसह जड वाहनांची मोठ्या प्रमाणात रहदारी या पुलावरून असते. पूल जुना झाल्यानं धोकादायक तर आहेच, मात्र त्याचे सुरक्षा कठडे तुटल्यानं पुलावरून जाण्यास नागरिकांना देखील भीती वाटते.
हा एकदम छोटा पूल आहे, त्याच्यामुळं काय दोन गाड्या पास होऊ शकत नाही. त्याच्यामुळे पावसाळ्यात तर आता तर पूल तुटलेलाच आहे. त्याच्यामुळे पावसाळ्यात एकदम म्हणजे दोन गाडी पास न झाल्यामुळे कसं गाडी पण पाण्यात पडण्याच्या धोकादायक आणि फार जुना पूल आहे. त्याच्यामुळे शासनाने म्हणजे लोकांची म्हणजे गैरसोय होऊ राहिली. त्याच्यामुळे एखादा पडलं, जीवाची हानी होती. त्याच्यामुळे थोडंफार बघायला पाहिजे तिकडं म्हणजे पुलाजवळ त्यांनी.
भीती वाटते इथून गाडी गेल्यावर खाली पडायची भीती वाटते. मोठी गाडी गेल्यावर पूल तुटायची भीती वाटते.
हा वर्दळीचा आहे, घाटीकडे जातो, महानगरपालिकेत जातो, परत युनिव्हर्सिटीला, म्हणजे इथे आणि ह्या पुलावरून गर्दीचे ठिकाण असतात, शाळेची वाहतूक, विद्यार्थी सुद्धा ह्याच रोडनी जातात. म्हणजे ही अत्यंत निंदनीय गोष्ट आहे की ह्या पुलाविषयी कुणीच कसं गांभीर्याने घेत नाही.
या पुलाची दुरुस्ती करावी याकरता नागेश्वरवाडी भागातील अपक्ष नगरसेविका कीर्ती शिंदे यांनी दोन हजार बारा पासून महानगरपालिकेसोबत पत्रव्यवहार केला. मात्र हा पूल महानगरपालिकेच्या मालकीचा नाही असे निकष काढत पुलाच्या दुरावस्थेकडे पालिकेनं साफ दुर्लक्ष केलं. तर सार्वजनिक बांधकाम विभागानंही पूल आपल्याकडे नसल्याचं सांगत हात झटकले. त्यानंतर भाजपा आमदार अतुल सावे आणि एम I एमचे इम्तियाज जलील यांच्याकडे देखील पुलाच्या दुरुस्तीसाठी निधीची मागणी करण्यात आली. मात्र याचा काही एक उपयोग झाला नाही.
आम्ही शासनाला वारंवार सूचना केल्या, पत्र दिले, परंतु त्याचा कुणीही फॉलोअप घेत नाही. आमदार अतुलजी सावे, इम्तियाज जलील आणि पोलीस आयुक्त अमितेशजी कुमार, तसेच महाराष्ट्र राज्य विकास महामंडळाचे खैरे साहेब यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेले आहे, पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु या पुलाविषयी शासन उदासीन असल्यामुळे कुणीच त्याचा फॉलोअप घेत नाही. मला तरी वाटतं की ज्यावेळेस एखादी दुर्घटना घडेल त्याच वेळेस प्रशासन किंवा शासन जागे होणार का? तर याविषयी कुणीतरी गांभीर्याने विचार करायला पाहिजे.
तसं पाहिलं तर आमदार अतुल सावे यांच्या कार्यालयासमोरच हा पूल आहे. मात्र तरी देखील आमदार साहेबांनी निधी देण्यास टाळाटाळच केली. त्यानंतर साम टीव्हीनं महानगरपालिकेशी संपर्क साधला. दोन ते तीन दिवसात सुरक्षा कठडे बसवून देण्याचं आश्वासन यावेळी अधिकाऱ्यांनी दिलंय. त्यामुळे गेल्या अनेक वर्षात ज्या पालिकेनं या पुलाकडे साफ दुर्लक्ष केलंय ती पालिका आता तरी आपलं आश्वासन पाळते का हेच पाहायचंय. Bureau report, Saam T V, Aurangabad.